लोक म्हणतात की अंतर लांब आहे, माझी शेती पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे, सहाशे किलोमीटर शेती, आणि ही फक्त जिद्दी माणसं करू शकतात. आता हे तुम्ही एवढे लांबून आले, आपण चाळीस धरू. आता जर हा आंबा जर बघितला ना तर अर्धा किलोपर्यंत जाईल, बरोबर आहे?
हो.
म्हणजे दहा किलो माल तुमचा झाला, वीस किलो, सॉरी वीस किलो.
वीस किलो माल झाला.
आणि जर वीस किलो माल झाला एका झाडावरती, आणि मी सांगतो शंभरनी गेला तर किती झाले? शंभर गुणिले वीस. कैसे करने का ये मैं आपको दिखाऊंगा. तर एवढी मोठी झालेली झाडं मागच्या वर्षी याला परत कंट्रोल केलं आणि याला एकही पान नव्हतं, म्हणजे फक्त फांद्या राहिलेल्या जेव्हा कटिंग केलेलं. हा यांनी बघितलेला आहे, युट्यूबला तो व्हिडिओ आहे, अजून पण बघू शकता. ते ही झाडं किती उंच होती ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे ती एक लाईन तशीच ठेवलेली आहे. चौदा पे लगाए, चौदा साल के बाद, हाँ, एक ही बाद हार्ड कटिंग करना है. तो हार्ड कटिंग कहाँ करना है, तो ये पॉइंट दिख रहे हैं, हे बघा पानांचे पॉइंट, हा बघा पानांचा पॉइंट, हा हे पानांचे पॉइंट तुम्हाला दिसतात का? हा बघा, हा इथे, हा हा बघा इथे एक पॉइंट आहे.
हो.
तर ह्या पॉइंटच्या वरती समजा याच्यावरती आपल्याला दोन इंच जागा ठेवायची एवढी, आणि याला कटिंग करायचं. पण कटिंग करत असताना डायरेक्ट जर करवत तुम्ही करवत आणि कापलं तर काय होईल, पिचल हे.
चांगलं.